बदल होणार आहे सगळे खाऊ घालायला इथं.
कोण आहेत?
बापट बापटाने वाटोळ गेलं ना काय, दुसरं काय करणार आहे तू?
बापट चांगले मोठे नेते होते.
कुठला काय नेता होता काय राव, काय नाही भाऊ येणार आमचे धंगेकर.
तिला मेला तर काय वाटते इथे कोणाची हवा आहे? कोणते भाऊ?
हा मग दुसरं कोण आहे?
धंगेकर भाऊची हवा.
चांगली कामं करतात नाही.
करत
आता माझ्या अख्खं काळाचे पांढरे झाले. मी आजतापर्यंत सगळ्या निवडणूक, मी मोरारजी भाई देसाईपासून निवडणुका बघतोय मी.
कोण आहे मग त्यांच्या टक्करमध्ये कोण आहे?
अहो कोण काय असं ना हो, त्यांच्याकडे काळजी, त्यांच्याकडे बघायचं नाही, आपल्या माणसाकडे फक्त बघायचं.
हम्म.
ते मोरे असो ना तो मोळ असो, त्यांच्याकडे बिडी म्हणजे बिडी, मग हातामध्ये बिडी, तोंडात बिडी, मग ते तिकडे पाहिले.
हो. हम्म. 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 हम्म.
मोदी मेरे साथ आएगा क्या? नाही तो अंदर भेज देंगा. आता बिचारा केजरीवाल गेले का नाही?
जास्त करून धंगेकर जोरात आहे, जोरात आहे, त्याचं काम चांगलं आहे.
अच्छा, धंगेकर जोरात आहे जास्त. हम्म.
कधी सभा घेतलेल्या आहेत का कुठले?
हा हा, हे बरोबर.
का आमच्या काँग्रेस काँग्रेसच्या कधी सभा झालेल्या आहेत का?
हो. नाही झालं, राहुल गांधीची सभा नाही झाल्या.
राहुल गांधी नाही, पंतप्रधानाच्या कधी सभा झाल्या का मनमोहनच्या? कधीच नाही. हे घाबरलेत. काय अर्थ आहे का? अहो I I P I P I P S officer आहे राव. हा हे एवढं शिक्षण केलंय का मोदींनी? I P S officer झालाय का मोदी कधी? सभा ऐकली का काल ठाण्याची? काय बोलली ती? दिवार दाखवलं का नाही? मेरा बाप चोर आहे. हा मग या असे बाई बोलणारे पाहिजे. फक्त आमचं सरकार येऊ द्या, मग बघू.
हम्म. पण इथलं धंगेकर.
धंगेकर सुवर.
हम्म. आपण काही स्थानिक जे दुकानदार आहे त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न करू, कारण त्यांची प्रतिक्रिया सुद्धा महत्वाची आहे. हा कसबा पेठ मतदारसंघ आहे आणि आपण बघू शकता हे मार्केटमध्येच आहे. मी आता सध्या मार्केटमध्येच आहे. आपण काकांना थोडं विचारू. नमस्कार. नमस्कार काका, काय म्हणता, किती वर्षापासून आहे?
नमस्कार. काय चाललंय कुठे? अहो आता आमच्या इथं आता अख्खेच काळ्याचे पांढरे झाले.
अरे किती वर्ष?
आता बघा ना, आता साठ वर्ष माझे, ती चौथी पाचवी पिढी आहे.
काय साठ वर्षात काही बदल झाला पुण्यात?
काय बदल होणार आहे? सगळे खाऊ घालायला इथं.
कोण आहेत?
बापट बापटाने वाटोळ गेलं ना काय, दुसरं काय करणार आहे तू?
बापट चांगले मोठे नेते होते.
कुठला काय नेता होता काय राव, विकास केला का त्यांनी कधी?
नाही,
पाच वेळा पाच पाच वेळा आमदार झाला, एकदा खासदार झाला, वरती गेला, काय राहिलं त्याचं? काय राहिलं आता? काय
पण देशामध्ये मोदीजींनी खूप विकास केला.
काय नाही काय नाही काय केलं ते सगळे चोर आहेत, हे सगळे चोर आहेत. हे जे त्याचे घरे हातोडे बितोडे घेऊन जातात घर फोडायला.
बाकी काही नाही.
आता पुण्याची निवडणूक आहे तेरा मेला, तर काय वाटते इथे कोणाची हवा आहे?
हा मग काय नाही, भाऊ येणार आमचे धंगेकर.
कोणते भाऊ? धंगेकर.
हा मग दुसरं कोण आहे?
धंगेकर भाऊची हवा.
चांगली कामं करतात.
हम्म.
कधी तुमच्या तुमच्या घरी कधी दिवाळी आली का?
हम्म.
आमच्या घरी दिवाळी आली.
अच्छा,
कधी कधी गुढीपाडव्याला गाठी आली का? आमच्याकडे आली.
म्हणजे धंगेकर भाऊ पाठवतात सगळं दिवाळीचे फटाके, गाठ्या होळीच्या.
मग सगळे सगळं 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 पाठवतात.
हा.
कुणाला विचारा, कुणाला कुणाला नाही मिळालं कसब्यामध्ये जोडे मारणार म्हणलं.
हम्म. हम्म.
आता रा, राम रामाच्या टायमाला सुद्धा त्यांनी दिवे दिले.
कोण? अच्छा, हा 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 बावीस तारखेला, बावीस मार्चला दिले.
मग हे कोण मग दिवे वाटले दिवे.
हा, हा, हा. म्हणजे धंगेकरांच्या कामावर खुश आहे तुम्ही?
मग आम आमचा माणूस येतो धंगेकर आहेच तसा माणूस.
हम्म. हम्म, हम्म.
अहो अख्ख्या देशाचं काम, पुणे शहराचं काम करणारा माणूस येतो, ते काय बोलायचं नाही.
हम्म. कोण मग त्यांच्या टक्करमध्ये कोण आहे?
अहो कोण काय असं ना हो, त्यांच्याकडे काळजी, त्यांच्याकडे बघायचं नाही, आपल्या माणसाकडे फक्त बघायचं.
हम्म.
ते मोरे असो ना तो मोळ असो, त्यांच्याकडे नाही बघायचं. हे सगळे
ते वसंत तात्या मोरेचं पण काम तसंच आहे म्हणते धंगेकरांसारखं.
काय नाही काय नाही काय नाही ते तिकडे येते, इकडे नाहीये.
कुठे कुठे?
कात्रजला इकडे काय राहिलं कुठे?
अच्छा, कात्रजचं आहे.
कात्रजला आहे.
हम्म.
हो त्या त्या तिकडचा आहे कोंढवा, ठीक आहे, इकडचा नाहीये.
हम्म. हम्म.
इकडं कोण विचारतं त्याला? इकडे नाही विचारत कोण त्याला.
भाजपच्या पण उमेदवाराचं चांगली टक्कर देत आहे असं समजलं.
काय नाही काय नाही काय नाही काही होत नाही. वन साइड मध्ये निवडून येणार, लक्षात ठेवा, पन्नास हजारांनी निवडून येणार आहे.
हम्म.
मतदान कमी जरी झालं ना तरी पन्नास हजारांनी भाऊ येतात ते.
हम्म.
आणि माझी गॅरंटी पहिल्या ह्याच्यात ते लीड घेणार, शेवटपर्यंत लीड लीडमध्ये राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
लिहून घ्या आपल्याकडनं. मी बी इथंच आहे.
तुम्ही पण प्रचार करत आहे का त्यांच्या बाजूला?
कोणी मी त्यांचाच माणूस आहे, हे प्रचार प्रमुख आहे.
हा. तुम्ही त्यांचा आहे म्हणून त्यांची बाजू मांडणारच आहे, पण रिअलिटी.
नाही तसं काय नाही, मी त्यांचा माणूसच आहे पहिल्यापासून.
हा, मी तुम्हाला फक्त म्हणतो एक तुम्ही दुकानदार आहे व-
दुकानदार म्हणजे दुकानदारी बी बघायचं आणि त्यांच्याकडे बी बघायचं.
अरे वा, हा.
आम्ही दोन्ही कामं करतो, असं काही नाही.
मग त्यांच्यासाठी प्रचाराला फिरता का मग तुम्ही दुकान बंद केल्यावर?
कोण प्रचाराला फिरत नाही, कारण मग तब्येत बरी नाही, कर करू शकत नाही.
अच्छा, बरं बरं बरं. पण दुकानावरून करता तुम्ही मग प्रचार फुला वारासाठी आले म्हणजे?
लोकांना सांगतो की मग लोकांना मी सांगतो ना, मग सगळ्यांना भरपूर माझ्याकडे येणारे जाणारे रिक्षावाल्यांना सुद्धा मी सांगतो भाऊंकडे लक्ष द्या म्हणून.
तेच तेच किती येणार आहे लोकांना
आज सुद्धा आम्ही सकाळी रिक्षाने आलो.
आता मग आता तुम्ही आता तुम्ही दादा दादा एक सांगा, धंगेकर साहेब जर इथून विजयी झाले तर काय अपेक्षा काय आहे तुमच्या इथल्या पुण्याच्या शहराच्या संदर्भात?
अहो चेहरा मोहरा तेच बदलणार, दुसरं कोण आहे? हे बीजेपी वाले कधी कामं करत नाही.
हम्म.
आता माझ्या अख्खा काळाचे पांढरे झाले. मी आजतापर्यंत सगळ्या निवडणूक, मी मोरारजीभाई देसाईपासून निवडणुका बघतोय. मी मोरारजीभाई देसाईच्या पासून मी निवडणुका बघतोय. नोटाबंदी त्यांनी केल्यानंतर ह्यांनी केली. काय झालं त्या दोन हजार नोटा गडप झाल्या. कुठे नोटा लोकांच्या खात्यावर पाठवणार? काय केलं त्यांनी? काय काही केलं नाही, गळपण टाकले.
हम्म.
मी अहो कसला विकास केला?
पण विकास तर मोदीजींनी भरपूर केला आहे असं
मी खीर खागली बुड घागरी तो डूब घागरी मगर आहे तो. एका ह्याच्यामुळे माणसाला साफ करून टाकणार तो, लक्षात ठेवा. त्यांच्याकडे नादी लागायचं नाही.
दादा पण आले, या ना तुम्ही पण या, बोलूया.
नाही, बोलतो बरोबर बोलतो हा.
नाही ते बोलतात, ते पण बोलतात, पण तुम्ही पण बोला. तुम्ही कुठले आहे?
आम्ही इथलेच पुण्यातली.
पुण्यातले साहेब. मतदान कुठे आहे तुमचं?
पण ते आता नवीन मराठी शाळेत.
अच्छा, म्हणजे आता काय म्हणजे हवा कुणाची चालू आहे पुण्यामध्ये?
बाबा सांगते का सांगता येत नाही कोणाचं बाबा, पण जास्त करून धंगेकर जोरात आहे, जोरात आहे, त्याचं काम चांगलं आहे.
नाही सांगताय? अच्छा, धंगेकर जोरात आहे जास्त. हम्म. म्हणजे
जिंदगीमध्ये मोदीने कधी सभा घेतलेला आहे, पंतप्रधानांनी कधी सभा घेतलेल्या आहेत का कुठले?
हा हा हे बोल.
का आमच्या काँग्रेस काँग्रेसच्या कधी सभा झालेल्या आहेत का?
हो. नाही झालं, राहुल गांधीची सभा नाही झाल्या.
राहुल गांधीचे नाही, पंतप्रधानाच्या कधी सभा झाल्या का मनमोहनच्या?
हम्म.
कधीच नाही. हे घाबरलेत.
अच्छा. हम्म.
डर गया तो घर गया, हा लक्षात ठेवा.
हो काका, थांबा ना, थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
आम्ही खुल्लं बोलणारे माणसं आहे.
आम्हाला काय सांग,
दादा खुलं खुलं बोलतात, मला यांचं पटलंय, खुलं खुलं बोललं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर बोलतो, बरोबर बोलतो. आमची घेऊन येते, आमची घेऊनच येते ती.
हा? काय
त्यांना माहिती मी कोण
हा
नाही बोलणार बरोबर.
आहे काय आहे.
बरोबर बोलतो, बरोबर बोलतो तो.
आम्ही साहेबांची माणसं आहे. आम्ही सगळ्यांची तुतारी वाजवणार आहे.
राजकारणी
कोण आहे? सगळ्यांच्या तुताऱ्या वाजवणार आहे. आणि ज्यांनी आमचं घड्याळ पडवणार त्यांचे काटे बी पडणार आहे.
अरे उमर बरोबर, उद्धव साहेबांची पण सेना फोडली.
हा ते ते कोण आहे काल बघितलं ना सभा? सभा ऐकली का काल? सभा ऐकली का काल ठाण्याची? काय बोलली ती? दिवार दाखवलं का नाही? मेरा बाप चोर आहे. हा मग या असे बाई बोलणारे पाहिजे, बोलणारे पाहिजे.
बोलणारे पाहिजे, आता बोलत नाही कोणी.
जो जो डर गया वो घर गया. नुसता चष्मा आणि दाढीवर करत नसतं एका जागेवर बसून. काय जे बरं उद्धव भारतात बोलतात नाही बरोबर बोलतो.
पण जो आता जो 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 बोलते त्याला ईडी सीबीआयची
द्या की त्याला, द्या माझ्याकडे पाठवून त्याला. काय करतो बघ.
तुम्हाला भीती नाही वाटत काय?
अजिबात नाही. मला तर वरती जायचंच आहे.
तुम्हाला दुकान चालवा लागते इथे.
नाही अहो, मला बी वरतीच जायचंय. तिथं काय माझं काय घर चालणार आहे का? जे अहो सगळे ऐका ते ईडी बीडी तर त्यांच्याकडे बीडी वाजवणार, बीडी पिणारे ती लोक.
मोठे मोठे नेते भेटतात ईडी सीबीआय ला.
आम्ही काय माहिती का, आम्ही गरीब माणसं आहे.
हा हा
काय यांनी कधी गरिबांच्या दारात गेलेत का कधी? हे कधी गरिबांच्या घरात गेले? लोकांची घरं पडलेली त्यांनी.
अशोकराव चव्हाण काँग्रेस सोडून तिकडे गेले.
ते ईडी लावली ना त्याला.
ते घाबरला ते.
मग ईडी म्हणजे बीडी.
हो.
मग हातामध्ये बीडी, तोंडात बीडी, म्हणून ते तिकडे पाहिले. मोदी मेरे साथ आएगा क्या? नाही तो अंदर भेज देंगा. आता बिचारा केजरीवाल गेले का नाही निष्कारण?
हो, केजरीवाल केजरीवाल गेले.
मग काय अर्थ आहे का? अहो I I P I P I P S officer आहे राव. हा हे एवढं शिक्षण केलंय का मोदींनी? I P S officer झालाय का मोदी कधी? हा एवढ्या मोठ्या माणसाला त्याने आतमध्ये पाठवला, नोकऱ्या सोडून त्याच्या आयला तर राजकारणामध्ये
मोदी मोदीजींनी जे आहे जे जगामध्ये नाव कमावलेलं आहे.
काय करतो? जो आला कशा करता जन्माला, नाव कमवला आणि नंतर नाव कमवला.
आता एवढ्या पैशाचं केले काय?
अहो, राम दादा, राम मंदिर पण बनवलं त्यांनी.
नोटाबंदी केलेलं आहे, त्यांनी बनवलं का? त्यांनी बनवलं नाही.
आता त्यांनी उद्घाटनच केलं आहे,
उद्घाटन त्यांनी त्यांनी खेळ ढोकायला गेलता का तिथं? का माती उचलायला गेलता? अहो बांधणारे कोण वेगळे, लोकांनी सगळे पैसे देऊन मंदिर बांधलं, आम्ही सुद्धा दिलेले.
पण त्यांनी पुढाकार घेतला ना.
पुढाकार घेऊन द्या ना. मंदिराचं जरी केलं तर कुणी केलं? सगळ्यांनी मिळून केलं, एकट्यांनी केलेलं नाहीये. त्याच्यावरती शिलाई टाकू नका की त्यांनी केलं, त्यांनी केलं म्हणजे आता त्या देवळातल्या पेटीचा गल्ला त्या घरी जाणार आहे, बाकी कोणाकडे जाणार आहे? कोणाकडे जाणार आहे? देवळातल्या पेटीचे गल्ले सगळे त्याकडे जाणार आहे. हिशोब कोण मागणार आहे त्याला?
आता प्रधानमंत्री कोण बनेल मग आता?
आता ते आता सांगू शकत नाही. आता आमचं सरकार आल्यावर,
तरी पण आता तुमचं सरकार आलं तर कोण बनलं पाहिजे प्रधानमंत्री?
आता आमच्या आल्यानंतर न बोलू, आता मी बोलू शकत नाही त्यावर, अजिबात नाही, अजिबात नाही.
पण तरी तुमच्या मनातला प्रधानमंत्री कोण आहे?
या बाबतीत आम्ही बोलू शकत नाही. फक्त आमचं सरकार येऊ द्या, मग बघू.
पण इथलं धंगेकर.
धंगेकर शुअर जो डर गया समजो वो घर गया, काय म्हणत?
तर चला, वो डर गया वो घर गया, क्या बात है.
हा, फिर मी खीर खाली तो डूब घागरी, जे खीर खातात ना डूब घागरी होतात ते. फक्त एक आहे, राज्यामध्ये विकास करणारा एकच माणूस आहे रवींद्र धंगेकर. हे बघा इथं बघा, आहे का नाही?
हा, नक्कीच हे या
पुण्याची हवा नशिबानालाच मिळणार, काय पुन्हा मिळणार?
नसीबवाल्यांना.
हा, मग पुण्यातला जन्म घेतला नशीबवान त्यालाच मिळणार.
तर नक्कीच हे जे दादा आहेत यांची दुकान जे आहे हे हारा फुलांची दुकान आहे. हे हार फुल वगैरे विकतात आणि अनेक वर्षापासून त्यांची हे दुकान आहे. पण मात्र बोलण्यात ते घाबरत नाही, जे सत्य आहे ते त्यांनी या ठिकाणी मांडलेलंच आहे. पण पुण्यामध्ये जे हवा जी आहे ते धंगेकरांचीच आहे आणि धंगेकरच निवडून येणार अशी भविष्यवाणी तुम्ही केलेली आहे. भविष्यवाणीच आहे.
भविष्यवाणी देवानी केलेली आहे.
हा,
कोणी केली आहे? देवानी केली. आपण देव नाही, आम्ही देव आहे का?
चला चला, नक्कीच
माणूस आहे. आणि माणूस हा नशीबवान असतो. पुण्यामध्ये जन्म घेतलेला माणूस आई वडिलांच्या पोटी खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही.
नक्कीच. तर नक्कीच हे दादांची प्रतिक्रिया होती.